उद्धव बाळासाहेब ठाकरे गटामध्ये उद्धव ठाकरेंची अवस्था ही संभ्रमित आहे. त्याचा फायदा हे लोक घेत आहेत. या तिघांवर काय आरोप करायचे, संजय राऊत काय करताय, महिला कार्यकर्त्या काय करताय हे सर्वांनाच माहिती आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटामध्ये पैसे घेऊन पदे विकली जातात असा आरोप शिवसेना शिंदे गटाचे नेते संजय शिरसाट यांनी केला आहे.
की शिवसेना उबाठा गटामध्ये पैशांची देवाणघेवाण होऊन पदाधिकाऱ्यांची नियुक्ती केल्या जात आहे. याच्यामध्ये विनायक राऊत, दत्ता दळवी आणि जे उद्धव ठाकरेंचे पी I P आहेत रवी म्हात्रे यांचं नाव येत आहे. अं, देवाणघेवाण ही एका निर्जन स्थळी गाडीमध्ये बसून दहा दहा लाख रुपये घेण्यात येत आहे. त्याच्यामुळे कुठेतरी उबाठा गट जी आहे शिवसेना, तर ती पूर्वीची शिवसेना राहिलेली नाही, आता नाराजी असेल असं होतं.
अहो, राऊत काय तर म्हात्रे काय, हे सर्वजण जे काही नेते आहेत ना, त्यांना एक माहिती आहे की उबाठा गटामध्ये उद्धव साहेबांची अवस्था ही संभ्रमित आहे आणि त्याचा फायदा हे सर्वजण घेतात. या तिघांवर काय आक्षेप करतात? संजय राऊत काय करतात? बाकीचे जे काही आता सोकॉल्ड नेते आहेत, महिला नेते आहेत, यांच्यावर तर जाहीरपणे पत्रकार परिषद घेऊन लोकांनी आरोप केलेले आहेत आणि ते पक्षातल्या. आणि म्हणून आता शिवसैनिक जो बेसिक आहे ना, त्याला आता आपल्याला पदं मिळतील किंवा आपल्याला काहीतरी नगरसेवकाचं तिकीट मिळेल, आपल्याला काहीतरी आमदाराचं तिकीट मिळेल, या आशा त्याच्या संपलेल्या आहेत. त्याला माहिती आहे आता इथं फक्त नगद नारायणचं काम चालू आहे. जो पैसे देईल त्याला उमेदवारी मिळेल, त्याला पदही मिळेल आणि हे असंच सर्व चालू अस-, असल्यामुळं आज शिवसैनिक त्यांच्यापासून दूर जातोय. आणि ह्या गोष्टीमध्ये तथ्य आहे, हे सगळा महाराष्ट्र काय प्रत्येक शिवसैनिक हा जाणतोय. म्हणून आता माल दो तो तुमको सब कुछ मिलेगा असा जी काही नीती आता ह्या उबाठा गटामध्ये आलेली, त्याचा फटका निश्चितच पक्षाला बसणार आहे.
सकाळी संस्थान गणपतीत आपण बघितलं की थोडं भुमरे साहेब असेल, खैरे साहेब, थोडी किती मागणी झाली, कसं वाटतंय?
सध्याला स्टँडिंगमध्ये संदीपान भुमरे हे या जिल्ह्याचे खासदार आहेत आणि खासदारचा असलेला सन्मान हा झाला पाहिजे, तो होत असतो. काल खैरे होते, त्यांचा सन्मान आम्ही करत होतो, परंतु नाही, आता मीच इथं सर्व काही आहे असं जे काही समजण्याचा प्रकार आहे त्या प्रकारातून हा भांडण हे जे काही उद्भवलेलं आहे. म्हणून माणसाने ज्या पदावर आहोत किंवा ज्या सन्मान आपल्याला ज्या ठिकाणी जितका दिला जातो तितका घेतला पाहिजे. आणि मग मीपणाचा जो आव आहे तो कोणतरी आपला उतरवतो, जनतेने आपला आव, आव, आव उतरवलेला आहे. आणि म्हणून आता शांतपणे मला वाटतं संन्यास घेतलेला खैरेंनी बरा राहील.
ठीक आहे.